काही जणांच्या बाबतीत खूप जबाबदाऱ्या असतात अंगावर, कोणाच्या लहानपणापासून असतात, कोणाच्या तरुण वयात पडतात. भरपूर जबाबदाऱ्या निभवताना कधी कधी आपलं आपण जगायला विसरतो आणि एवढ्या सगळ्या जबाबदाऱ्या निभावताना जो काही मनावर आलेला ताण असतो तो वेगळाच असतो. ह्या सगळ्या मनस्थितीतून बाहेर पडून आपल्या मनाची शांतता, स्थिरता आणि ताकद मिळवण्याकरता म्हणून हे meditation तुम्हाला नक्की मदत करेल. आपल्या प्रत्येक meditation प्रमाणे हे meditation फक्त आणि फक्त ऐकायचं आहे. एका जागी बसायचं, डोळे मिटायचे आणि पूर्णपणे झोकून द्यायचे. पूर्ण समर्पित होऊन श्रद्धेने हे meditation ऐका. तुम्हाला नक्की हलकं आणि शांत वाटल्याशिवाय राहणार नाही. अगदी तुम्ही झोपताना meditation ऐकलं तरी हरकत नाही, ऐकता ऐकता झोप लागली तरी हरकत नाही, पडून सुद्धा झोपून जर तुम्हाला ऐकायचं असेल तरी सुद्धा हे meditation ऐका. हे ऐकणं ही क्रिया महत्वाची आहे, कारण ऐकताना तुमच्या मनावर आणि शरीरावर या meditation च्या व्हायब्रेशन काम करणार आहे. या meditation मध्ये आपण सातही चक्रांमधला तो ताण आहे तो काढून टाकणार आहोत. प्रत्येक चक्राचं स्थान मी तुम्हाला सांगेन. डोळे मिटून तुम्ही meditation ऐकतायत, त्यामुळे तिथे लक्ष केंद्रित करायचा प्रयत्न करा त्या चक्राच्या स्थानाकडे. जरी झालं नाही तरी गडबडून जाऊ नका, गोंधळून जाऊ नका, या फ्लोमध्ये वाहत राहा. चला तर मग मन एकाग्र करण्यासाठी आपण आता श्वासोश्वासावर लक्ष केंद्रित करूया. शांतपणे श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. शांत शांत शांत, रिलॅक्स रिलॅक्स रिलॅक्स. पहिलं चक्र आहे मूलाधार चक्र. पाठीचा कणा संपल्यानंतरच्या जागेमध्ये असणारं मूलाधार चक्र. हे मूलाधार चक्र सततच्या जबाबदारीमुळे मनावर आलेला ताण कमी होण्यासाठी तुझ्या ऊर्जेमधून घेतलेल्या जबाबदाऱ्या व्यवस्थित पार पाडता येईल की नाही ह्याची सतत वाटणारी भीती, त्यामुळे मनावर जाणवणारं दडपण, होणारी घुसमट, जाणवणारी अस्थिरता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत स्वतःला समजून घेण्याची वृत्ती, स्वतःविषयी प्रेम, स्वतःला सुरक्षित वाटण्याकरता लागणारा आत्मविश्वास या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. हे मुलाधार चक्रा सततच्या जबाबदारीमुळे मनावर आलेला ताण निघून जाण्यासाठी तुझ्या ऊर्जेमधून आता काही प्रॉब्लेम येईल का या विचाराने सतत वाटणारी धास्ती, त्यामुळे जाणवणारी बेचैनी, अस्वस्थता, अस्थिरता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत शांतता, स्थिरता, संयम, मोकळेपणा या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. हे मुलाधार चक्रा सततच्या जबाबदारीमुळे मनावर आलेला ताण दूर होण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये सतत असलेला सावधपणा, त्यामुळे सततच्या सावधपणामुळे जाणवणारी एक अस्थिरता, मनाची होणारी घालमेल, त्यामुळे होणारी चिडचिड या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत उत्साह, प्रेरणा, शांतपणा, स्थिरता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. आपण आता लक्ष केंद्रित करणार आहोत बेंबीच्या खाली दोन इंचावर असणाऱ्या स्वाधिष्ठान चक्रावरती. हे स्वाधिष्ठान चक्र सततच्या जबाबदाऱ्यामुळे मनावर आलेला ताण दूर होण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून कितीही केलं तरी संपत नाही या भावनेमुळे जाणवणारं असमाधान, जाणवणारा असंतोष, निराशा, दुःख या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत शांतता, निवांतपणा, समाधान, स्वतःविषयी प्रेम या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. हे स्वाधिष्ठान चक्र सततच्या जबाबदाऱ्यामुळे मनावर आलेला ताण दूर होण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये सतत जाणवणारा थकवा, जाणवणारी नाराजी, भीती, असमाधान या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार.
तुझ्या ऊर्जेत प्रसन्नता, उत्साह, स्वतःला समजून घेण्याची वृत्ती, दयाळूपणा, निवांतपणा या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. हे स्वाधिष्ठान चक्र सततच्या जबाबदारीमुळे मनावर आलेला ताण दूर होण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून कितीही केलं तरी मनासारखं होत नाही म्हणून जाणवणारी खंत, जबाबदारीच्या ओझ्यामुळे मनामध्ये जाणवणारा एकटेपणा, स्वतःच्या भविष्याबद्दल येणारी शंका या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत स्वतःकडे लक्ष देण्याकरता लागणारी जागरूकता, स्वतःला समजून घेण्याची वृत्ती, स्वतःच्या गरजांकडे लक्ष देण्याकरता लागणारा स्वतःविषयीचा आदर या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. आपण आता लक्ष केंद्रित करणार आहोत छातीच्या खाली असणाऱ्या मणिपूर चक्रावर. हे मणिपूर चक्र सततच्या जबाबदारीमुळे मनावर आलेला ताण दूर होण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून सतत स्वतःकडे दुर्लक्ष करण्याची वृत्ती, स्वतःचाच येणारा राग, स्वतःला दोष देण्याची वृत्ती या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत स्वतःविषयी प्रेम, आदर, आत्मीयता, जिव्हाळा या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. हे मणिपूर चक्रा सततच्या जबाबदारीमुळे आलेला ताण दूर होण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून स्वतःवरचा अविश्वास, स्वतःच्या क्षमतेवरचा अविश्वास, आपल्या स्वतःबद्दल वाटणारी खंत या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत आत्मविश्वास, आत्मसन्मान, इच्छाशक्ती, समर्थता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. हे मणिपूर चक्रा सततच्या जबाबदारीमुळे माझ्या मनावर आलेला ताण दूर होण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये खोलवर असणारे उदासीनतेची भावना, कितीही केलं तरी संपत नाही या विचाराने जाणवणारी खंत, होणारं दुःख, वाटणारी भीती या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत स्वतःला समजून घेण्याची वृत्ती, स्वतःविषयीचा आदर, स्वतःच्या गरजांविषयी लागणारी जागरूकता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. आपण आता लक्ष केंद्रित करणार आहोत छातीच्या मध्यभागी असणाऱ्या अनाहत चक्रावरती. हे अनाहत चक्रा सततच्या जबाबदारीमुळे मनावर आलेला ताण दूर होण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून स्वतःचा सतत येणारा राग, इतरांचा येणारा राग, मनामध्ये जाणवणारी चडफड, जाणवणारा संताप या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत शांतता, प्रेम, समजूतदारपणा, मोकळेपणा या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. हे अनाहत चक्रा सततच्या जबाबदाऱ्यांमुळे मनावर आलेला ताण दूर होण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून आता पुढे अजून काय करायला लागणार आहे ह्याचं येणारं दडपण, मनामध्ये सतत असणारी अनिश्चितता, त्यामुळे जाणवणारा निराधारपणा या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत माया, आपुलकी, आपलेपणा, क्षमा, खुलेपणा या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. हे अनाहत चक्रा सततच्या जबाबदारीमुळे माझ्या मनावर आलेला ताण दूर होण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये असणारी अस्थिरतेची भावना, मनामध्ये असणारा चंचलपणा, निर्णय घेण्याची वाटणारी भीती, इतरांविषयी वाटणारी असूया या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत परिपक्वता, निर्मळपणा, आपुलकी, आपलेपणा, स्वतःविषयी प्रेम या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. आपण आता लक्ष केंद्रित करणार आहोत गळ्याच्या मध्यभागी असणाऱ्या विशुद्धी चक्रावर. हे विशुद्धी चक्रा सततच्या जबाबदारीमुळे मनावर असलेला ताण दूर होण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून सततच्या जबाबदाऱ्या घेत राहिल्यामुळे झालेली घुसमट, आतमध्ये दबलेला राग, दबलेली निराशा, घुमेपणा या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत बिनधास्तपणा, स्वतःला नक्की काय म्हणायचंय ते बोलण्याकरता लागणारा ठामपणा, हिंमत, उत्साह या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. सततच्या जबाबदाऱ्यांमुळे मनावर आलेला ताण दूर होण्याकरता हे विशुद्धी चक्रा तुझ्या ऊर्जेमधून आपल्या भावना व्यक्त करण्याची वाटणारी भीती, कोणाशी सुसंवाद साधण्याची वाटणारी भीती, त्यामुळे मनामध्ये जाणवणारी उदासीनता, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत चिकाटी, जिद्द, प्रांजळपणा, हिंमत या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. हे विशुद्धी चक्रा, सततच्या जबाबदाऱ्यांमुळे मनावर आलेला ताण दूर होण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून समोरच्याला स्पष्टपणे नाही सांगण्याची वाटणारी भीती, आपण कुठे चुकतोय का या विचाराने जाणवणारी अस्वस्थता, मनावर जाणवणारं दडपण, भीती या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत ठामपणा, मोकळेपणा, स्वतःचं मत व्यक्त करण्याकरता लागणारी हिंमत, नम्रता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. आपण आता लक्ष केंद्रित करणार आहोत दोन भुवयांच्या मध्ये वरच्या बाजूला असणाऱ्या आज्ञाचक्रावर. हे आज्ञाचक्रा सततच्या जबाबदारीमुळे माझ्या मनावर असलेला ताण दूर होण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये प्रचंड असलेला विचारांचा गोंधळ, काय करावं ते सुचत नसल्यामुळे जाणवणारी अस्थिरता, चंचलपणा, भीती या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत मोकळेपणा, एकाग्रता, चिकाटी, जिद्द या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. हे आज्ञाचक्रा सततच्या जबाबदारीमुळे मनावर असलेला ताण दूर होण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मनातलं बोलायचा वाटणारा संकोच, आपण बोलतोय ते बरोबर करतोय की नाही याबद्दल असणारी शंका, आपल्या कृतीबद्दल असणारा संशय, स्वतःबद्दलचा कमीपणा या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत एकाग्रता, निर्णय क्षमता, स्पष्टपणा, ठामपणा या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. सततच्या जबाबदारीमुळे माझ्या मनावर असलेला ताण दूर होण्याकरता हे आज्ञाचक्रा तुझ्या ऊर्जेमधून माझ्या भविष्याबद्दल वाटणारी भीती, इतरांच्या भविष्याची सतत वाटणारी चिंता, सगळी जबाबदारी माझीच आहे या विचाराने जाणवणारी अनिश्चितता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत चिकाटी, जिद्द, इच्छाशक्ती, नेमकेपणा, एकाग्रता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. आपण आता लक्ष केंद्रित करूया डोक्याच्या वरच्या बाजूला असणाऱ्या सहस्रार चक्रावर.
हे सहस्रार चक्रा, सततच्या जबाबदारीमुळे मनावर असलेला ताण दूर होण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून प्रत्येक वेळेला जबाबदारी घेत गेल्यामुळे आलेला थकवा, जाणवणारा हताशपणा, असहाय्यता, एकटेपणा या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत समाधान, प्रसन्नता, स्वतःला समजून घेण्याची वृत्ती, स्वतःचं कौतुक करण्याची वृत्ती या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. हे सहस्रार चक्रा, सततच्या जबाबदारीमुळे मनावर आलेला ताण दूर होण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये जाणवणारा निरुत्साह, सततच्या जबाबदारीमुळे मनामध्ये भरून उरलेली व्याकुळता, दडपण, बेचैनी, चंचलता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत स्वतःला समजून घेण्याची वृत्ती, स्वतःच्या गरजांकडे लक्ष देण्याकरता लागणारी जागरूकता, त्याकरता लागणारी समाधानी वृत्ती, प्रसन्नता, उत्साह या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे सहस्रार चक्रा, सततच्या जबाबदारीने मनावर आलेला ताण दूर होण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये जाणवणारी वेदना, अनेक आठवणी आठवून मनामध्ये होणारं दुःख, जाणवणारी असहाय्यता, अस्थिरता, चंचलपणा या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत तृप्ती, आनंद, प्रसन्नता, दृढता, निरोगीपणा, उमंग या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. अशा प्रकारे सातही चक्रांमधून सततच्या जबाबदारीमुळे ताण घेत असल्यामुळे ज्या ज्या काही भावना आपल्या मनामध्ये साठून राहिल्या होत्या, ज्याची कदाचित आपल्याला जाणीवही नव्हती, त्या भावनांची ऊर्जा आपण काढून टाकलेली आहे आणि सकारात्मक भावनिक ऊर्जेचा स्वीकार केला आहे. शांतपणे हे meditation कमीत कमी नव्वद दिवस ऐका. जास्तीत जास्त तुम्हाला जितकं शांत आतून प्रसन्न वाटेपर्यंत हे नक्की ऐका आणि सततच्या जबाबदारीमुळे मनावर आलेला ताण दूर करा, जेणेकरून भविष्यामध्ये हा ताण सतत घेत राहिल्यामुळे जी काही शरीराची हानी होणार आहे ती टळेल, अनेक आजार जे काय होणार असतील ते टळतील. त्यामुळे जाणीवपूर्वक विश्वास ठेवून श्रद्धेने हे meditation कमीत कमी नव्वद दिवस तरी नक्की ऐका. So just relax, relax, relax. शांत शांत शांत.